मेट्रो सिटीजमध्ये आज काय घडलं तेही आपण पाहूयात न्यूज टॉप 9 मध्ये. यशस्विनी महिला ब्रिगेडच्या अध्यक्षा रेखा जरे हत्या प्रकरणी मुख्य आरोपी बाळ बोठे हा फरार घोषित करावा यासाठी न्यायालयामध्ये अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. बोठे याचा शोध लागत नसल्यामुळे त्याला फरार घोषित करण्यासाठी न्यायालयामध्ये अर्ज दाखल करण्यात आलाय. अर्जावर लवकरच सुनावणी होईल अशी माहिती पोलीस उपअधीक्षक अजित पाटील यांनी दिली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटलांना कोल्हापुरात धक्का बसला. कोल्हापूरच्या चंदगडमधील गोपाळराव पाटलांनी भाजपला रामराम ठोकलाय. गोपाळराव पाटलांनी भाजप सोडून पुन्हा काँग्रेसमध्ये घर वापसी केली. 3 वर्षातच गोपाळराव पाटील यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे. मराठा आरक्षणाबाबत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना काहीही माहिती नाही अशी टीका माथाडी नेते नरेंद्र पाटील यांनी केली. रविवारी मुख्यमंत्र्यांच्या पत्रकार परिषदेत मराठा आरक्षणासंबंधी प्रश्न आला असता उद्धव ठाकरे यांना काही उत्तर न देता आलं आणि त्यामुळे अशोक चव्हाण यांना बोलण्यास त्यांनी भाग पाडलं. यावरून पाटील यांनी ही टीका केली. औरंगाबादच्या अडूळ गावामध्ये 2 गटात तुंबळ हाणामारी झाली. चक्क मांस विक्रीच्या कारणावरून शेख आणि कुरेशी या 2 गटात जबर अशी मारहाण झाली आहे. दोन्ही गटाच्या परस्पर विरोधी तक्रारीनंतर या दोन्ही गटांविरोधात गुन्हा दाखल झालाय. नाशिकमध्ये महावितरणचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा उघड झाला. इगतपुरी तालुक्यातील खेड गावातल्या नानासाहेब वाझे या शेतकऱ्याला तब्बल 60,000चं बिल भरण्याची नोटीस पाठवण्यात आली. धक्कादायक बाब म्हणजे या शेतकऱ्याच्या शेतावर विजेची जोडणीच झालेली नाही, त्यामुळे शेतकरी हैराण झालाय. अहमदनगरच्या पारनेर तालुक्यात सर्व शेतीपंपाचा वीज पुरवठा बंद केल्यामुळे मनसेनं महावितरणच्या विरोधात रास्ता रोको केला. नगर पुणे महामार्गावरील सुपा चौकात मनसेनं चक्काजाम केल्यामुळे 1 तास वाहतूक खोळंबली. सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्व असलेल्या वारसा स्थळांचं संवर्धन करण्याचा संदेश देत औरंगाबादचा एक तरुण सायकलवरून भारत भ्रमणावर निघालेला आहे. तब्बल 4850 किलोमीटरचं अंतर पार करून हा तरुण नागपुरात पोहोचला. सुनील थोरात असं या 22 वर्षीय तरुणाचं नाव आहे. नाशिकच्या सराफ बाजारामध्ये आज सराफ व्यावसायिकांनी नो व्हेकल डे पाळत संत शिरोमणी महाराज यांची जयंती साजरी केली. तसंच नाशिकच्या सराफ बाजारामध्ये होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी आज प्रायोगिक तत्वावर या दिवसाचं आयोजन केलं होतं. जर असा प्रयोग यशस्वी झाला तर मग मात्र दर सोमवारी अशाच पद्धतीनं नो व्हेकल डे पाळला जाणार आहे. नागपूर महापालिकेच्या अग्निशमन दल टीमनं सांडपाण्याच्या खुल्या चेंबरमध्ये फसलेल्या एका वासराला जीवदान दिलं. जैताळा परिसरामध्ये असलेल्या चेंबरमध्ये हे वासरू फसलं होतं. सुटका होताच ते वासरू सैरभैर धावू लागलं.